ताई, आज तुम्ही जन आशीर्वाद यात्रा काढत या प- दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये फिरत आहात, इथल्या स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेत आहात. काय वाटते तुम्हाला, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय राहील असं?
आपण पाहतो आहे, अनेक लोकांना मी इथे भेटलेली आहे. आज आमचा घर घर चलो आंदोलन, आमचं पक्षाचं अभियान आहे, आम्ही ते राबवत आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अ, निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. तर त्यांचा परिचय व्हावा या हिच्यातून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि यांच्या समस्या काय आहे ते पण जाणून घ्यायचं आहे. तर इथे अनेक लोकांनी आपल्याला सांगितलं आहे की इथला आमदार कोण आहे, जे आपल्या इथे कंटिन्यू तीन वर्ष, तीन टर्म, पंधरा वर्षापासून इथले आमदार आहे, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पण अ, जनतेला अजून माहिती नाही की इथला आमदार कोण आहे. क्वचितच कुठल्या तरी एखाद्या महिलेला किंवा मुलाला माहिती आहे. तर या प्रकारे जर ते असे आमदार येत असेल तर जनतेपर्यंत पोहोचतच नाही, तर जनतेला माहितीच काय असतं की कोण आमदार आहे आणि काय, तर काय काम सांगणार ना ते तिथपर्यंत. दुकानं तोडलेले आहे, तर त्यांच्या दुकानाची त्यांना भरपाई पण दिलेली नाही आहे इथे. तर त्यांना मी आता सांगितलं की मी ज्यांनी तोडले त्यांच्याकडनं तुमची भरपाई काढून देते, तुम्ही नाही पोहोचत असेल तरी मी त्यांच्यापर्यंत पोहोचून तुमचं काम करून देऊ शकते. या प्रकारे आमचं बोलणं झालंय. काही लोकांना इथे गडरचा त्रास आहे, अ, वस्तीमध्ये त्यांना वेळेवर पाणी मिळत नाही, गडर लाईनचं आहे, पाणी दूषित आहे, हे सगळे प्रॉब्लेम या लोकांनी इथे मला सांगितलेले आहे.
जास्तीत जास्त लोकांना इथे रोजगाराची समस्या आहे, बेरोजगाराचं प्रमाण जास्त आहे. आता तुम्ही जे फिरता तुम्हाला सांगून राहिले लोक, काय वाटते तुम्हाला, उप राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा रोजगार देऊ शकले नाही का?
हो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असून सुद्धा त्यांनी आणि अजूनपर्यंत या लोकांना रोजगार दिलेला नाही. अनेक लोक इथे खाली बसलेले आहे आणि मुख्य समस्या म्हणजे गृहमंत्री असून सुद्धा गुन्हेगारी अ, खूप वाढलेली आहे, ते पण इथे लक्षात येतं, अनेक लोक सांगतात आहे आणि असे अनेक इथे प्रॉब्लेम दिसून येतात आहे.